कबाडीवाले, कबाडीवाले. जुना पुराणा लोहा लोखंड, खाली बाटल, टीन टप्पल हाय का कुणाकडे? खाली बाटल, टीन टप्पल, जुना पुराणा लोहा, खाली बाटल हाय का कुणाकडे? कबाडीवाले, कबाडीवाले. अ मा बाई, कबाडीवाला. नमस्कार मावशी. नमस्कार, नमस्कार कबाडीवाले दादा, नमस्कार. हाय का मावशी तुमच्याकडे काही कबाडी वगैरे विकायची? कबाड आमच्या इथं काय माहीत बा. थांबा ना दादा, मी आपल्या मुलीला विचारतो. बरं बरं मावशी, बघा बघा, काही पण असेल, खाली बाटल, टीन टप्पल, पाण्याच्या बाटल्या, काही लोहा, टीन टप्पल, काही चपला चुपला तुटलेले काही, सगळे आपण घेतो. बरं बरं, थांबा थांबा, विचारतो विचारतो. बबिते, अ बबिते. काय झालं आई? नुसती बोलवत राहते, काय झालं? बाळा, मी काय म्हणतो, कबाडीवाला आलाय, आपल्या घरी काही कबाडी वगैरे आहे का? कबाडी काय माहीत. काय ताई, बघा ना, काही असेल ना तुमच्या इथं कबाडी, द्या ना, काही पण द्या. फुटले फाटले काही प्लास्टिकचे भांडे गिंडे, काही खुर्च्या, खराब झालेली सायकल, खराब झालेली गाडी गुडी, काही असेल ना तुमच्या इथं, द्या द्या, आपण सगळं घेतो. हो का? कबाडीचा रेट किती आहे मग? आधी 40 रुपये किलो होता, आता 50 रुपये किलो झालंय, वाढले. 50 रुपये किलो लय कमी आहे दादा. काय गोष्ट करता ताई तुम्ही, 40 रुपये किलो होता, आता 10 रुपये वाढला आहे. तरी पण दादा, 50 रुपये किलो कमी आहे ना, नाहीतरी 80-100 रुपये किलो पाहिजेच होतं. 1 किलो कबाडमध्ये किती कबाड येते? नाही मावशी, नाही नाही, आम्हाला परवडत नाही. मी 50 रुपये देऊ शकतो, त्याच्यावरती नाही देऊ शकत. ए बबी, ते बघ ना, घरात काही ना काही कबाड असेल ना, बघ ना. ते चपला वगैरे पण घेते सगळे, आणि ते फुटलेले प्लास्टिकचे भांडे गिंडे सगळे, आणि ते भांडे पण आहेत ना प्लास्टिकचे फुटले फाटले. हा, जा जा जा, ते सगळे कबाड वगैरे आण आण. आणि मी काय म्हणतो, ते आपल्या घरी एक टीव्ही होती ना, टीव्हीचे ते प्लास्टिकचे पार्ट वगैरे ठेवले आहेत तिथं, आणि ते सगळे आण ना, ते सगळे विकून घरी ठेवले ठेवले असतात, काय कामाचे ते. चल चल, विकून घेऊ, पैसे मिळतील आपल्याला. हो मावशी, खराब टीव्ही काही असेल तर द्या, सगळे घेतो आपण. ए आई, टीव्ही ती खराब झालेली आहे. बाबा म्हणत होते की त्या टीव्हीला सुधरवणार आहो म्हणून. नाही नाही, टीव्ही नाही. ती जुनी सायकल आहे ना एक, ती सायकल आण. ती सायकल काही कामाची नाही, ठेवली ठेवली असते. हां, नाही आई, सायकल फक्त पंक्चर झालेली आहे ती. ती सायकल खराब नाही आहे. आणि तसं पण पिंकीची शाळा चालू होणार आहे, मग ती आपल्या शाळेत कसं जाणार? म्हणून नाही नाही, सायकल पण नाही. दुसरे बघायला लागेल, ते भांडे गिंडे आहेत आपल्याकडे. तर बाळा, जे काही पण आहे ते सगळे आण ना, लवकर विकू आपण. मावशी, काही पण आणा, सगळे घेतो आपण. चायच्या गावात कबाडीवाला, आमच्या घरी तर लय कबाड आहे. या कबाडीवाल्याला नेतो आपल्या घरी आणि विकतो सगळे कबाड. आणि पैसे पैसेच पैसे माझ्याकडे मग.
ओ कबाडीवाला. बोल बाळा बोल. अरे कबाडीवाला, मी काय म्हणतो, तुम्ही सगळेच घेताय का कबाडचं सामान? हो बाळा, आपण सगळेच कबाडचं सामान घेतो. तुटलेली चप्पल, तुटलेला फुटलेला बाटल्या, भांडे गिंडे सगळे फुटलेले सगळे सगळे घेतो आपण. बरं बरं, कसे रुपये किलो आहे? 50 रुपये किलो कबाड. आजच्या गावात, खरं का? हो हो बाळा, 40 रुपये किलो होता, आता खूप वाढला रेट, खूप महाग झालाय हो कबाड. बरं बरं, मी काय म्हणतो, तुम्ही आमच्या इथं चला, आमच्या घरी खूप कबाड आहे. हो का? बरं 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 बरं, चला चला. हो हो, चला चला. ओ कबाडीवाले दादा, थांबा ना थांबा ना, आमच्या इथं पण आहे ना, आम्ही पण आणतो. काय मावशी, अर्धा तास झाला तुमच्यासोबत बोलत आहे तर मी, मग किती वेळ झाला? मला पूर्ण गावभर फिरा लागते. हा, आणखी मला खूप कबाड घ्यायचा आहे, लवकर आणा, माझ्याकडे वेळ नाही. बबिते, जा जा जा, लवकर कबाड आण जा. हो हो दादा, दादा थांबा फक्त 5 मिनिटं, मी आत्ता लगेच आणतो. बरं बरं, लवकर आणा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, बघितल्या तुम्ही, आज आमच्या गावाला कबाडीवाला आला. तर आमच्या घरी काही कबाड वगैरे आहे, माझी मुलगी गेली कबाड आणायला. तर मित्रांनो, तुमच्या गावी पण असे कबाडीवाले येतात ना कबाड घ्यायला? तर तुम्ही पण कबाड वगैरे विकता ना? सांगा मला आम्हाला कमेंट करून. आणि ही आमची कबाडीवाला व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा Dear Marathi YouTube चॅनलला आणि घंटा दाबा. धन्यवाद.